नमस्कार मंडळी, विधानसभा 2024 अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत पंचायत समिती निफाड शिक्षण विभाग यांच्या वतीने पथनाट्य सादर होत आहे. चला मतदान करूया. तर बघूया पथनाट्य, चला मतदान करूया. मतदान करू आता.
अहो सर, कसले मतदान? मी तर सध्या कुठल्याही मतदानाला जात नाही. कोणी कितीही आग्रह केला तरी जात नाही. सगळा लबाडीचा धंदा.
अरे तेच तर आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. मतदान काय आहे, कसे करायचे आहे, त्याच्यावर तर आपल्याला चर्चा करायची आहे.
अहो सर, मी अशी अडाणी बाई, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग मतदान कसं करावं ते कळत नाही, म्हणून मी मतदानाला जात नाही.
हा, तुम्हाला पण कसं मतदान करायचं, काय करायचं, ते ह्या पथनाट्यात आपल्याला आता समजून घ्यायचं आहे, चर्चा करायची आहे त्याच्यावर.
असं का? बर.
अहो सरजी, या मतदानासाठी दारू, मटण, बाटली, साडी काय काय वाटप केलं जातं, तेव्हा हे लोक मतदानाला येतात. माहित आहे का तुम्हाला?
बापरे, आपण मतदान करताना केव्हा दारू, मटण, साडी या गोष्टी आपल्याला घ्यायच्या नसतात. मतदान करणे आपलं कर्तव्य आहे, ते आपण बजावायचं असतं.
हो सर, आम्ही कधीतरी जात असतो मतदानाला. आमची जाण्या येण्याची खाण्यापिण्याची सोय केली तरच आम्ही जातो, नाहीतर आम्ही घरीच बसतो आमचं काम करत. हा.
अरे बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
वाईट आहे. चला.
अहो सर, तुम्ही सांगता ते सगळं बरोबर आहे, पण माझं बाळ हे लहान, मी कसं मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार आहे बरं?
अहो ताई, तुमच्यासाठी आता प्रत्येक मतदान केंद्रावरती पाळणाघर आहे. तेथे तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन जाऊ शकता, तेथे ठेवू शकता आणि तुमचा नंबर आला की मतदान करू शकता.
असं होय? अरे बापरे, मग तर खूपच छान सोय केलेली आहे की. मी आता नक्की मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार हो.
हो हो, नक्की करा.
अहो अहो गुरुजी, गुरुजी, अहो थांबा थांबा. अहो हे जाणार, हे जाणार, हे जाणार, मी कसं काय जाणार?
काय हो, काय तुला?
अहो, तुम्हाला दिसत नाही का? अहो, मी दिव्यांग आहे.
अरे हो हो हो, आता तुझ्यासाठी मतदान केंद्रावरती व्हीलचेअर आहे, रॅम्प आहे, एक व्यक्तीला तू सोबत घेऊन जाऊ शकतो. आणि हा, तुला रांगेत उभे राहण्याची गरज नाही बरं का, डायरेक्ट जाऊन तू मतदान करू शकतो.
असं आहे का गुरुजी? यावेळेस मी नक्की मतदानाला जाणार.
हो हो हो, चल.
चल बाई शेवंता, शेतात जायला उशीर होतोय. चल बाई चल.
अगं बाई, कामाला तर आपण रोजच जातो, पण मी काय सांगते ते ऐक जरा.
अगं बाई, तू काय सांगते बरं?
काल आमच्या घराकडे कुठली तरी गाडी फिरत होती आणि सारखं सांगत होती, मतदान करा, मतदान करा.
हो का? पण बाई, त्या मतदान करून आपला काय फायदा ग?
ओ शेवंताबाई, राधाबाई, कुठं चाललात तुम्ही?
अहो गुरुजी, शेतात कामावर चाललोय.
अहो पण आज मतदान आहे, मतदान जायचं ना गावात करायला.
अहो गुरुजी, शेतात कामाला गेल्यावर दोन पैसे मिळतील, पण आज मग तुम्ही म्हणतात मतदान करा. मतदान करायला दिवस खाडा होईल ना गुरुजी, मग आम्ही मतदान कसे करणार आणि काय मतदान करून काय होणार आहे बरं?
अहो, मतदान केल्याने आपला देश घडतो, तुमचे सगळे दुःख कष्ट येणार सरकार कमी करतं, म्हणून प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे.
असं आहे होय.
अगं केव्हाची मी तुला हेच तर सांगते आहे.
गुरुजी, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही मतदान करायला जातो. चल बरं शेवंता, आपण मतदान केंद्रावर जाऊ आणि मतदान करू. हो, चल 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 चल.
हो हो, चल चल.
हो हो हो, चालेल.
अहो गुरुजी, तुमचं बी बरोबर हाय, पण माझ्यासारखी म्हातारी मला तर चालता बी येईना. मग मी मतदान केंद्रावर कसं जाऊ आणि मतदान कसं करू?
अहो आजीबाई, तुमचं वय काय आहे हो?
माझं वय गुरुजी 8 8 88.
8 8 88 ना? मग तुम्हाला मतदान केंद्रावर जाण्याची गरज नाही.
हा.
मतदान अधिकारी आणि कर्मचारी तुमच्या घरी येणार, घरीच तुमचं मतदान घेणार.
अगं बाई, लय जाग झालं. म्हणजे म्या मतदान केंद्रावर बी जायचं नाही, रांगेत बी उभं राहायचं नाही आणि घरी राहूनच मतदान करायचं. गुरुजी, लई जाग झालं.
हो
आता मी मतदान करील हो गुरुजी.
हो हो हो, नक्की करा सर.
ते सगळं खरं आहे गुरुजी, पण हे मतदान कसं करायचं कोणी सांगेल का आम्हाला?
हो हो हो, थांबा मंडळी, तुम्हाला सगळ्यांना मतदान काय आहे, मतदानाची प्रक्रिया काय आहे, आपल्याकडे सामाजिक कार्यकर्ते ताई आले आहेत ना, त्या सांगणार आहेत.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आता आपण मतदान कसं करायचं ते पाहूया. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी तुम्ही तुमचं ओळखपत्र, जसं की Aadhaar card, voter ID, MNREGA job card, driving licence, passport यापैकी कोणतंही एक ओळखपत्र घेऊन मतदान केंद्रावर जायचं आहे. मतदान केंद्रात गेल्यानंतर मतदान अधिकारी 1 हे तुमचं यादीत नाव तपासतील आणि तुमची ओळख पटवतील. त्यानंतर मतदान अधिकारी 2 हे तुमची सही घेतील आणि तुमच्या बोटाला शाई लावतील आणि मतदार चिठ्ठी देतील. ती चिठ्ठी तुम्ही मतदान अधिकारी 3 यांच्याकडे द्यायची आहे. ते बटन दाबतील आणि मशीन तुमचं मत घेण्यास तयार होईल. तोपर्यंत मत घेणार नाही. नंतर तुम्ही मतदान कक्षात गेल्यानंतर तिथे मशीनवर तुम्हाला उमेदवारांच्या नावाची यादी दिसेल. उमेदवारांच्या नावासमोर त्यांची निशाणी असेल. निशाणीसमोरील निळं बटन तुम्ही दाबल्यानंतर बीप असा आवाज येईल आणि झालं तुमचं मतदान.
असं होय, आता कळालं आम्हाला.
यानंतर अधिक माहिती तुम्हाला मॅडम देतील.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा, आतापर्यंत तुम्ही सर्वांनी मतदान का करावे आणि कसे करावे हे समजून घेतले. पण तुम्हाला माहीत आहे का, शासन देखील यावेळी यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. वेगवेगळे उपक्रम कोणते? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं मतदानासाठी जनजागृती केली जाते. जनजागृती म्हणजे बघा, पेपरमध्ये, सोशल मीडिया असेल, बातम्या असतील, रेडिओ असेल, या सगळ्यांवरती मतदानाची जागृती केली जाते की म्हणजे तुम्हाला मतदान करायला जायचं आहे. अशा प्रकारे लोकांपर्यंत त्या सगळ्या गोष्टी पोहोचवल्या जातात. त्यानंतर शाळा आणि महाविद्यालय, शाळांमध्ये बरेचसे विद्यार्थी शिकत असतात आणि त्यांच्यामार्फत त्यांच्या पालकांपर्यंत देखील मतदानाची जनजागृती करण्याचे मार्ग पोहोचवले जातात. तर त्यासाठी बघा, शाळेतील विद्यार्थ्यांना देखील मतदानाची प्रक्रिया समजावी यासाठी कृती आणि उपक्रम देखील शाळेत घेतले जातात. एवढंच नाही तर यावेळी विद्यार्थ्यांकडनं पत्रलेखन सुद्धा करून घेतलेले आहे. या पत्रातून मतदानाची जनजागृती आपल्या पालकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे ग्रीटिंग कार्ड्स तयार केले, रांगोळ्या काढलेल्या आहेत. म्हणजे असे उपक्रम शाळा आणि महाविद्यालयांमध्ये राबवले जातात. एवढंच नाही तर वोटर हेल्पलाईन आणि ई मतदार नोंदणीमार्फत तुम्हाला तुमचे ओळखपत्र घरच्या घरी मोबाईलमधून काढून घेता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरुजींनी सांगितलं होतं की वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तर त्या कोणत्या सुविधा बरं? जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमच्यासाठी व्हीलचेअर आहे, रॅम्प आहे आणि जर तुम्हाला खूपच गरज असेल तर तुम्ही सोबत एखाद्या व्यक्तीलाही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर जर तुमचं वय 85 वर्षाच्या पुढे असेल तर तुम्हाला घरूनच मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
बघा, जर एवढे सारे उपक्रम आहेत आणि शेवंताबाई, राधाबाई तर म्हणत होत्या म्हणे आम्ही आमचा कामाचा दिवस बुडून कसं मतदानाला जाऊ, तर तुम्हा सर्वांना माहिती हवं की प्रशासनाने आपल्याला यासाठी शासकीय सुट्टी जाहीर केलेली असते, म्हणजे तुम्हाला मतदानासाठी अधिक वेळ देता येईल. एवढंच नाही तर स्वीप उपक्रमांतर्गत वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य देखील केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे पथनाट्य असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या वादविवाद स्पर्धा असतील, ह्या सुद्धा घेऊन लोकांपर्यंत मतदानाची जनजागृती पोहोचवली जाते. चला तर मग आपणही संकल्प करूया आणि मतदान करूया. मतदान करणं माझा अधिकार आहे आणि तो मी बजावणारच आहे.
उठा चला, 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 मतदान करूया. मतदानाची हो वेळ सावधान.
वेळ सावधान.
भारत माता की वंदे. धन्यवाद.